नमस्कार मित्रांनो, मी अशोक मोरे, श्री चिंतामणी आयुर्वेद या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, जसं स्त्रियांना वेगवेगळे आजार असतात तसेच पुरुषांनासुद्धा काही हे गुप्त आजार असतात. तर असे काही आजार असतात की आपण हे इतरांना सहजासहजी सांगू शकत नाही किंवा याला सांगण्यासाठी घाबरतो किंवा हे आजार आपल्याला जे आहेत हे सांगण्यासाठी पेशंट सहसा लवकर तयार होत नाही. तर या प्रकारे असणारे आजार हे इतरांना आपण किंवा पेशंट सहजासहजी सांगत नाही आणि याचा जे उपाय असतो या आजाराला किंवा औषधी असतात हे आपल्या आसपास असतात, हे आपल्याला माहीत नसतं. किंवा काही अशा वनस्पती असतात की आपण ते दररोज बघत असतो आणि ही वनस्पती कुठल्या आजारावर उपयोगी पडते किंवा या वनस्पतीचं नाव काय आहे हे आपल्याला माहीत नसतं. तर अशीच एक वनस्पती आहे जिचा खूप आपल्याला उपयोग होतो, तर ती वनस्पती आहे तलीमखाणा. तर तलीमखाणा ही वनस्पती याविषयी ओळख आणि त्याचा औषधी उपयोग आज आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, तलीमखाणा ही जी वनस्पती आहे ही अशी दलदलीच्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. इतर ठिकाणी जसं असं म्हणजे जिथं पाणी नाही त्या ठिकाणी ही वनस्पती आपल्याला दिसणार नाही. आणि ही वनस्पती आता एप्रिल मेमध्ये हे वनस्पती वाळून जाते, याच्यातलं बी पक्व होतं आणि ही वनस्पती कापून याच्यातलं बी आपल्याला जमा करता येतं आणि याचा औषधामध्ये उपयोग करता येतो. या वनस्पतीला किंचित निळसर दिसत असतील बघा, इथं फुले आहेत असे किंचित निळसर आणि पांढरे या प्रकारचे फुले लागतात याला. हे फुले दिसत असते इथं. तर बघा, हे जे मोठे मोठे काटे असतात या बोंडाच्या खाली आणि या काट्याच्या वर हे बोंड असतं आणि हे वाळल्यानंतर याच्यामध्ये पांढरट साबुदाणा जसा असतो तसं बी निघतं आणि ही या बियाला तलीमखाणा असे म्हणतात. तर ही जी वनस्पती आहे तर ही मुख्यतः जिथं ओलसर जमीन आहे तिथं ही जास्त उगून येते. तर आज आपण बघू शकतो इथे बघा, ही पाण्याच्या कडेला इथं ही वनस्पती भरपूर प्रमाणात आहे. ही बाजूला नदी आहे आणि इथे बघू शकतो या नदीमध्ये असं पाण्यामध्ये ही वनस्पती आहे बघा भरपूर प्रमाणात. तर ही जी वनस्पती आहे तालीमखाना किंवा कोळसुंदा, तर याचा औषधी उपयोग म्हणजे अतिसार किंवा हगवण यामध्ये याचा उपयोग म्हणजे तालीमखाना आहे हा पाच ग्रॅम व एक कप दही हे एकत्र करून आपल्याला सकाळी सकाळी घ्यायचं आहे. यामुळे अतिसार किंवा हगवण म्हणतो हा जो आजार आहे हा लवकर नीट होतो. तसेच काविळेवर कावीळ जर आजार झाला असेल तर या तालीमखाना जो आहे याच्या पानाचा रस एक कप आपल्याला दररोज सकाळी सकाळी सात दिवस घ्यायचा आहे. यामुळे कावीळ हा आजार नीट होतो. तसेच नारू जो असतो तो नारूमध्ये काय करायचं, या तालीमखान्याचे बीज हे घ्यायचे आणि पाण्यात भिजू घालायचे. पाण्यात भिजू घातल्यानंतर जसं साबुदाणा फुगतो तसं याचं बी फुगतं आणि हे जे बी आहे हे त्या जिथे नारू आहे त्या ठिकाणी हे बांधायचं आहे. त्यामुळे जो नारू आहे तो आतल्या आत मरून जातो. तसेच प्रमेह प्रमेह या आजारात तालीमखाना हा दुधातून द्याय द्यायचा आहे. तसेच पुरुषामध्ये असणारा आजार म्हणजे वीर्य पातळ असणे किंवा धातुपुष्टतेसाठी हा जो तालीमखाना आहे हा साधारण याचं तालीमखान्याचं बीज जे आहे ते एक चमचा आणि साखर अर्धा चमचा या प्रकारे घ्यायचं आहे. आणि हे घेतल्यानंतर वरून साधारण गरम म्हणजे कोमट असं दूध प्यायचं आहे. साधारण एक महिना जर असं जर घेतलं आपण तर याच्यामध्ये आपल्याला खूप चांगला रिझल्ट मिळतो, लवकर फरक पडतो. तर अशी ही महत्त्वाची तालीमखाना ही वनस्पती आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा, कमेंट करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.